सदरची घटना ही आळंदी पोलीस स्टेशनच्या हद्दीतील वडगाव गिनंद या गावच्या आहे तर त्या ठिकाणी ज्यावेळेस आपल्याकडे ही तक्रार आली तर त्या क्षणी आपण फिर्याद नोंदवून कलम तीनशे सात खुनाचा प्रयत्न यामध्ये गुन्हा दाखल केलेला आहे त्याच्यातील जर त्याच्यातील जो आरोपी आहे तो अल्पवयीन आहे ते त्यामुळे त्याला तात्काळ आम्ही ताब्यात घेतलं होतं तसेच ती जी चारचाकी वाहन आहे ते देखील ताब्यात घेऊन जप्त केलेलं आहे आरोपीला ज्युन जस्टिस बोर्डकडे आपण हजर करून त्याला आता ऑब्झर्वेशन होममध्ये त्यांनी रिमांड केलेलं आहे हे जे फिर्यादी आणि आरोपी आहेत हे शेजारी राहणारे आहेत त्याच्यामध्ये त्यांच्या किरकोळ कारणांवरनं मागे दोन तीन महिन्याखाली त्यांचे फिर्यादींचे जे पती आहेत सासरे आहेत त्यांना शिवीगाळ केली होती आणि परवा देखील ज्या दिवशी घटना घडली त्यावेळेस देखील त्यांनी तो जो आरोपी आहे त्यांनी त्याला फिर्यादींना आणि त्यांच्या पतीला विनाकारण शिवीगाळ करत होता त्याच्यावरून त्यांनी त्याला विचारलं की ह्या शिवीगाळ का करतोय अशा पद्धतीने तर त्याच्यामध्ये वाद वाढला आणि त्याच्यामध्ये त्यांनी ही गाडी त्यांच्या अंगावर घालून त्यांना मारण्याचा प्रयत्न केला याच्यामध्ये जुना वाद म्हणजे हा शेजारच्यांचा जसे शे, शेजारांचे भांडण असतात त्या पद्धतीचं आहे याच्यामध्ये खूप मोठा काही वाद आहे असंही काही आतापर्यंतच्या तपासनात निष्पन्न नाही झालं तर याच्यामध्ये ज्या फिर्यादी आहेत त्या किरकोळ जखमी आहेत सुदैवाने त्यांना मेजर काही इंजुरी नाही